हे आपलं साहित्य आहे. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी कोथमीर, एक वाटी डाळे, एक वाटी खोबरं बारीक बारीक चॉप केलेलं, मिरच्या आहेत दहा ते पंधरा मिरच्या आहेत, हळद, मीठ, हिंग आणि हे चार कांदे आहेत मंडळी, छान उभे कापलेले, बारीक बारीक कापलेले, इक्वल कापायचे. यामुळे काय होतं, इक्वली फ्राय होतो, कच्चा राहत नाही. चला आपण recipe वळू मंडळी. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या आपल्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. हे कुरमुरे आहेत किंवा चुरमुरे जे तुम्ही म्हणत असाल ते, यापासून आपण एक छान recipe बनवायची आहे. याला तुम्ही भडंग म्हणू शकता किंवा पोह्याचा चिवडा म्हणू शकता. हे अर्धा किलो आहेत, छान कुरकुरीत आहेत. ह्याला आणखीन कुरकुर करायचं गरज नाही. जर करायचं असेल तर तुम्ही शेवटी सर्व सामान टाकून नंतर करू शकता, सध्या तर करण्याची आवश्यकता नाही. चला आपण recipe वळूया मंडळी. कढई थोडीफार गरम झाली की आपण तेल टाकायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता हा कांदा थोडा थोडा करून टाकायचा आहे, कारण गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. कांदा बघा असा गोल्डन ब्राऊन झाला, असं एका भांड्यात काढून घेऊया आपण. छान कांदा कुरकुरीत फ्राय करून घेतलेला आहे. सुकं खोबरं टाकायचं आहे, लालसर फ्राय करून घ्यायचं आहे. बघा इथपर्यंत फ्राय करायचा आहे आपल्याला. यानंतर आपण हे डाळवे फ्राय करून घ्यायचे आहेत. डाळवे पण चाळून घ्यायचे आहे मंडळी, सुरुवातीला चाळा. चला आपण डाळवे काढून घ्यायचे आहेत. काढलेले आहेत, आता शेंगदाणे टाकून घेऊया. चला मंडळी शेंगदाणे काढून घ्यायचे. आपण ही कोथिंबीर टाकून घेऊ मंडळी. ह्याला आपण छान कुरकुरीत फ्राय करून घ्यायचं आहे. हे फ्राय झालेलं आहे, आपण आता काढून घ्यायचं मंडळी. दहा ते बारा हिरवी मिरची फ्राय करून घ्यायचं आहे. मिरची छान फ्राय झालेली आहे मंडळी, आपण काढून घेऊया. हिंग टाकायचं आहे, मीडियम गॅस आहे मंडळी. ही हळद टाकायची आहे, दोन चम्मच हळदी आहे मंडळी. हे दोन चम्मच मीठ आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे साहित्य छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे साहित्य आपण कुरमुऱ्यावर टाकायचं आहे. आता हे खोबरं, डाळे, हे शेंगदाणे, ही कोथिंबीर आणि हा छान आपला कुरकुरीत कांदा, हे पदार्थ मंडळी आपण छान मिक्स करून घ्यायचे आहेत तळापर्यंत. हळदी पूर्ण खाली गेलेली आहे. आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. मला ह्या भांड्याची सहाय्यता घ्यावी लागली मिक्स करण्यासाठी. चला मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट recipe. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्वाचं हेल्दी राहा मंडळी.